मुंबई म्हणजे गजबजलेलं शहर. इथं लाखो लोक पोटापाण्यासाठी येतात. दिवसभर काम करून थकलेली लोक संध्याकाळी कधी घरी जाऊन निवांत आराम करतील याची वाट पाहत असतात. लोकलने धक्के खात प्रवास करत, नाहीतर दुसरा पर्याय म्हणजे बस. त्यातली त्यात बेस्ट बस ही मुंबईकरांची प्रिय बस मानली जाते. हजारो लोक रोज या बसने प्रवास करत असतात. पण काल याच बसमुळे एक भयंकर अपघात घडला. मुंबईच्या भांडुप स्टेशनवर दिवसभर काम करून थकलेली लोक बसची वाट बघत रांगेत उभी होती. पण तिथे जे काही झालं ते पाहून संपूर्ण परिसरच हादरून गेला. या बेस्ट बसने रस्त्यावर असलेल्या निष्पाप नागरिकांना अक्षरशः चिरडलं. त्यातल्या काही लोकांसाठी कालचा दिवस शेवटचा दिवस ठरला. या घटनेनं सबंध महाराष्ट्र हादरलाय. हा अपघात इतका भयंकर होता की तो बघणाऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा आला. पण हे सगळं नेमकं झालं कसं, हा अपघात कुठे आणि कसा घडला, किती लोकांना यात आपला जीव गमवावा लागलाय आणि या अपघाताला नेमकं जबाबदार कोण, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मुंबईच्या भांडुप पश्चिम भागात हा भीषण अपघात घडलाय. एकोणतीस तारखेची रात्र होती. भांडुप स्टेशन रोजच्या प्रमाणे गजबजलेलं होतं. अनेक लोक रेल्वे प्रवासानं थकून भागून आले होते, घराच्या दिशेनं निघालेले होते. त्यातले वीस ते पंचवीस जण बसची वाट पाहत लाईन मध्ये उभे होते. त्याचवेळी नगरदास नगरला जाणारी एक बेस्ट बस रात्री साडेदहा वाजता भांडुप स्थानकाच्या पश्चिमेला आली. त्यानंतर ती बस दहाच्या सुमारास तिथून निघाली. बस चालक ती बस रिव्हर्स घेत होता, पण तेव्हाच चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं. त्यांनी ब्रेकच्या जागी एक्सिलेटर दाबला आणि क्षणात ही बस गर्दीत घुसली. लाईनमध्ये उभ्या असलेल्या लोकांना जाऊन धडकली. लोक इकडे तिकडे पळू लागले. काही जण साईडला सरकल्यामुळे वाचले, तर काही जण मात्र बस खाली चिरडले गेले. नंतर ही बस पुढे जाऊन एका लोखंडी खांबालाही धडकली. बसचा वेग इतका जोरात होता की तो खांब देखील वाकला. घटनास्थळी आरडाओरडा आणि पळापळ सुरू झाली. गर्दी जमू लागली. अपघात इतका भयंकर होता की बघणाऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा आला. पूर्ण स्टेशन परिसरामध्ये खळबळ उडाली. उपस्थित लोकांनी जखमींना बस काढून बाहेर काढलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना तातडीनं राजावाडी, एम टी अग्रवाल, सायन, फोर्टिस, हिरामुंगी आणि मिनाज रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. या अपघातात सुमारे तेरा जण गंभीर जखमी झाले, तर चार जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत प्राण गमावलेल्या नागरिकांमध्ये प्रणिता संदीप रासम, वर्षा सावंत, मानसी मेघश्याम गुरव आणि प्रशांत शिंदे यांचा समावेश आहे. जखमींमध्ये नारायण कांबळे, मंगेश दुखंडे, ज्योती शिर्के, शीतल हाडवे, रामदास रुपे, प्रताप कोरपे, रवींद्र घाडीगावकर, दिनेश सावंत आणि पूर्वा रासम यांचा समावेश असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याचं सुरुवातीला सांगण्यात येत होतं, मात्र सध्या बहुतेक जखमींची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. एका जखमीला उपचारानंतर रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं आहे. पोलीस उपायुक्त हेमराज सिंह राजपूत यांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातानंतर बावन्न वर्षांचा बस चालक संतोष रमेश सावंत याला भांडुप पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्या विरुद्ध निष्काळजी आणि बेदरकार वाहन चालना प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बेस्ट प्रशासनानं चालकाला तात्काळ निलंबित केलं असून घटनेची अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. चालकाला योग्य प्रशिक्षण देण्यात आलं होतं का याचाही तपास आता केला जाणार असल्याचं बेस्ट अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. तसेच हा अपघात बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाला की बसमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे झाला याचा देखील खोल तपास आता सुरू आहे. बस मागे घेताना आवश्यक खबरदारी न घेतल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो आहे. दरम्यान या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं आहे. फुटेजमध्ये रस्त्याच्या कडेला उभे असलेले नागरिक अचानक बस मागे घेताना दिसत असून जीव वाचवण्यासाठी पळापळ करताना स्पष्टपणे दिसत आहेत. एका कपड्यांच्या दुकानात लावलेल्या कॅमेऱ्यात बसच्या चाकाखाली एक व्यक्ती चिरडल्याचा थरारक क्षण कैद झालाय. यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अपघाताबद्दल ट्विट करत म्हटलंय की मुंबईतील भांडुप रेल्वे स्थानकानजीक झालेल्या एका दुर्दैवी अपघातात चार जणांचा मृत्यू झाल्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या घटनेत नऊ जण जखमी झाले असून त्यांना लवकर बरं वाटावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मृतांच्या वारसांना पाच लाख रुपये आर्थिक मदत राज्य सरकारतर्फे देण्यात येईल असं म्हणत त्यांनी शोक व्यक्त केलाय. मंडळी, वर्ष संपायला शेवटचे दोन दिवस उरले असताना या वर्षातील शेवट देखील अशा भयंकर घटनेनं झाल्यामुळे नागरिकांमध्ये देखील दुःख आणि चिंता व्यक्त केली जाते आहे. या अपघातानंतर गेल्या वर्षी झालेल्या कुर्ला अपघाताच्या आठवणी देखील ताज्या झाल्यात. गेल्या वर्षी नऊ डिसेंबरला सुद्धा कुर्ला परिसरात इलेक्ट्रिक बसवरील नियंत्रण सुटल्यानं झालेल्या अपघातात नऊ जणांचा बळी गेला होता आणि सदतीस जण या अपघातात जखमी झाले होते. या भीषण दुर्घटनेची ही पुनरावृत्तीच आहे असंच म्हणावं लागेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भांडुप स्टेशन लगतच बेस्ट बसचा डेपो आहे. आधीच रस्ते लहान, त्यात अनेक फेरीवाले आणि भाजी विक्रेत्यांमुळे रस्त्यावर प्रवास करणं अवघड होऊन जातं. स्टेशन रोड डेपोतून लाल बहादूर शास्त्री मार्गाकडे जाणाऱ्या या रस्त्यावरून बस चालवताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. या बस डेपोचा मुद्दा वर्षानुवर्ष रखडलाय. स्टेशन रोड येथून बस कशाबशा डेपोपर्यंत ये जा करतात. त्यात सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळी प्रवाशांना जीव मुठीत घेऊन वाट काढावी लागते. काही दिवसांपूर्वी या डेपोतून बेस्ट बस सेवा सुरू झाल्यानं या कोंडीत भर पडली आहे. रुंद आणि लांब असलेल्या या बसमुळे रस्त्यावर पादचाऱ्यांना चालण्यासाठी जागाच उरत नाही. तसेच या बस आकाराने मोठ्या असल्यानं डेपोतून वळवताना चालकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. यावर देखील प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. बेस्ट ही मुंबई आणि आसपासच्या परिसरातील सार्वजनिक वाहतुकीचा कणा मानली जाते. पण अशा अपघातांमुळे सुरक्षा व्यवस्था आणि ड्रायव्हरच्या प्रशिक्षणावर वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण होतं. या घटनेमुळे भांडुप परिसरात शोककळा पसरलेली असून वाहतूक सुरक्षेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. अशा दुर्घटना टाळण्यासाठी सार्वजनिक वाहतुकीच्या सुरक्षिततेकडे अधिक लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. मुंबईमध्ये घडलेल्या या अपघाताची घटना ऐकून तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.